रिसोड येथील अडत दुकान फोडीच्या चोरट्यास पोलिसांनी घेतले ताब्यात. वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील चार दुकाने फोडीच्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली. फिर्यादी किसन धनराज अग्रवाल, वय एकोणपन्नास वर्षे, राहणार गजानन नगर, रिसोड यांनी दिलेल्या फिर्यादीत चार अडत दुकाने फुटलेले असल्याबाबत व अज्ञात चोरट्यांनी चांदीचे शिक्के व रोख रक्कम असा एकूण पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल लंपास केला असल्याच्या फिर्यादीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड मॅडम व सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांचे नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आगाव, डी बी पथक इन्चार्ज सचिन गोखले, प्रशांत राजगुरू, श्रीकिसन नागरे, रवी अडागळे, विनोद घनवट, परमेश्वर भोने, रवी इरतकर यांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे व मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपी ज्ञानेश्वर भीमा पवार, वय चौवेचाळीस, राहणार रिसोड याला ताब्यात घेऊन दोन आरोपी फरार असल्याबाबत माहिती मिळण्यात मिळाली आहे. प्रतिनिधी अमर रासकर.